Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
गोडी नांदो मनामनात, तिळगुळ वसो हृदयात. माणसाचे माणसाशी नाते मकर संक्रांतात. मकर संक्रांतीच्या आपणास व आपल्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. शुभेच्छुक विश्व ट्वेंटी फोर न्यूजचे मुख्य संपादक व संचालक सुनील भगवान जोगटनकर, सोलापूर रविभाऊ कोटमाळे, महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी दाऊद मुल्ला साहेब, न्यूज अँकर जगदेवी ममदापुरे, प्रियंका पाटील, प्रतीक्षा गजभिये, रुपराणी चव्हाण, सोलापूर प्रतिनिधी इलाई मुछाले, सोलापूर प्रतिनिधी सैफन नदाफ, अक्कलकोट तालुका प्रतिनिधी हनुमंत गोदे साहेब, गणेश भालेराव, मोहोळ तालुका प्रतिनिधी नानासाहेब ननावरे, अमरावती जिल्हा संपादक विशाल बाळासाहेब सगणे, अमरावती प्रतिनिधी प्रतीक सगणे, अहमदनगर प्रतिनिधी निजाम ढाले, मुंबई प्रतिनिधी अमित देसाई, पुणे प्रतिनिधी परशुराम काळे, तामिळनाडू प्रतिनिधी विजय माणिकम. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या मंगलमय शुभेच्छा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.